कुठेच पडा इथे या काय काय जाते वहिनी भारी चाव चालायचं आतमध्ये. हात वरती, अय हात वरती. याच्या बाहेर गेलं की आउट असते ना. हे दोन चार मोठे फुगारे जरा दोघे तिघींना द्यावे लागतील. हात वरती माऊली, माऊली हात वरती. 4.5ला पॉइझन आहे. रस्त्याच्या बाहेर गेलं की मी फुगा फोडणार. मला एक काडी दे रे बाळ, मला काडी दे, मला एक काडी दे. रेडी? हात वरती. सेम असेल. तुमच्यापैकी 5 जणींना 6 जणींना संधी देणार आहे. रेडी? म्युझिक. ए मैना
काळी मैना दिसते
चला बाय. 3 4 5 6 7 या. त्यांना दुसरं द्या यांना. स्टॉप म्हणल्यावर फोन. तुम्ही बी होते कुठेतरी, कुठे होते? माढ्याला. हा, बरेच चेहरे ओळखीचे आहेत. चला 2 4 6 आणि 7 लागलं.
काय पडलं वाटतंय पुढे. मग चला बाहेर या. होतो, बस खाली बसा ना हो. 18 वर्ष झाले लग्न. तुम्ही आहात ना, थोडस पुढे याल का? या, बस असं. या मुलांकडे बघा खेळायचं कसं. आता आता गेम बदललाय. तुमच्यातल्या तिघी जणी म्हणजे आता जवळपास 180 जणी होते ना, 82 जणी, 182 मधून तुम्ही 6 जणी जिंकला. रेडी? खेळ असा आहे. ओके. आज भरून चालली माझी मंजुळा, दिसते माझ्यात खुळा. आता दोघी दोघी उठा तुम्ही. एक तुम्हाला बातम्या. हो, तुम्ही कधी बायकांच्या गोष्टी बघितलं? माहित नाही झालं, आज होणार आहे. या.
हम्म. माझं आहे. हा. सहा जण कट होत आहे परत.
त्यांना दुसरा फुगा दे मोठा.
नेटचा प्रॉब्लेम आहे रे.
कळलं? आलं का लक्षात तुमच्या? मी अहो सिरियस बोलतोय माऊली, नसेल तर बसून घ्या. हा, म्हणजे खेळ काय, गेम कसा, आता ह्याने कसं केलं? महिला आहे माऊली. मी म्हणजे प्रशासनाचं मी पण एक आता मी विनंती, हात जोडून विनंती करतो. मी महाराष्ट्रात तुम्ही ओळखतही असाल, बरेच कार्यक्रम करतो आम्ही, पण 5 ते 6 हजार महिला आहेत त्या आणि ह्या महिलांचा ना धांगड धिंगाणा डान्स ना असं काही नाही. विनंती आहे, थोडं एक अर्धा तास महिला तुम्हाला वाटते का हो, चालू ठेवा, टाळ्या वाजवून सांगा. एक अर्धा वाजता कार्यक्रम, एक अर्धा तास.
महिला शेतपण लांबून लांबून आवाज आम्ही कमी करतो. एक अर्धा तास द्यावा अशी हात जोडून विनंती करतो. मध्ये कळलं ना? फक्त अर्धा, आता 10 वाजले, 10:30 पर्यंत तरी एक कृपया प्रशासनाला विनंती. या सगळ्या माता भगिनींच्या आशीर्वादानंच खऱ्या अर्थानं सगळं काय आहे. त्यांच्याच याच्यावरती ना तमाशा आहे ना ऑर्केस्ट्रा आहे, फक्त हा महिलांचा सोहळा आहे. संधी मिळाली पाहिजे का हो? त्याच्यामुळे अशी माणसे निवडून द्या की महिलांना खऱ्या अर्थानं प्राधान्य देतील. चलो रेडी, म्युझिक, 1 2 3 4. आणि काय चला पटपट. हा चलो रेडी. नको नको, हा त्या जिंकले ना. हा कळलं तुम्हाला? त्याला तर पळवड म्हणतात ना, तरी तुम्ही का नाही टाकला? हो चालतंय ना, तुम्ही धरायचं. आपणच हे करण्यास होईल,
ए खाली बात चला बाळा.
चिंता वाटते आपल्याला. ओढणी वगैरे बांधून घ्या. नाही, टूथपिक नाहीये. हो हो, आपण त्यांना आलिंगन करून फोडायचं आहे. काही म्हणतात की डायरेक्ट फायनलच्या गेम मध्ये. म्युझिक 1 4.
तुमचा कलर काय? पण तुमचा कलर काय होता? पांढरा. घ्या यांना. चलो ओके. या तिघींना पण साड्या आपण लगेच स्टेजवर देऊया, जे आता बाद झालेत. या तिघी पण. आदरणीय ताई साहेब, आदरणीय दादा, विनंती करतो आपण स्टेजवर या. हो, तो मोबाईल कडे जातो थोडं वातावरण, कारण की वेळ नाही देणार आपल्याला ते. ते पटकन. त्या तिघी जणी या. बाकीच्या आता आनंद घेऊया. बाकीच्या सगळ्यांनाच पैठणी देणार आहेत. हो हो हो, थांबा ना, थांबा.
ज्यांना आता पैठणी देणार आहे त्यांना विनंती की आपला बॅनर काढायचा.
एक मिनिट. एकदा तुम्ही लय पिक्चरला गेला असाल, मालिका बघितली असतील, कार्यक्रम बघितले असतील. जर मनमुराद तुम्ही गेले 2 तास कसे झाले बाबा, पब्लिकची लाईट राहू दे की, जर मनमुराद हसले असाल ना तर एकदा दादांसाठी जोरदार दोन्ही हात वर करून 10 सेकंद, दोन्ही हात वर करून 10 सेकंद वाजले पाहिजे. माऊली, या टाळ्यांचं रूपांतर एक फक्त एक वेळेस संधी देऊन बघा, माणूस दिलदार मनाचा राजा माणूस आहे. एक हात जोडून विनंती करतो, असा माणूस जर खासदार झाला तर अशा अडचणी आपल्याला येणार नाहीत की महिलांचा कार्यक्रम कुठला तमाशा ना ऑर्केस्ट्रा काय धिंगाणा नाही, तर महिला आनंद घेतात आणि त्यामुळे पडद्याच्या आत सगळं चाललंय. तरी पण आपल्याला आता बंद करायची वेळ येते, पण शेवटचे 20 मिनिटं आपण त्यांना हात जोडून म्हणजे तुमच्यासाठी विनंती करून मागून मी घेतले, त्यामुळे आनंद आपण घेणार आहोत. पैठणी प्रत्येकाला जागेवर मिळणार आहे. जर कार्यक्रम आवडला असेल तर आवाज येतो. कार्यक्रम आवडला का? संधी सगळ्यांना मिळणं शक्य नाहीये. मी प्रयत्न करणार होतो, जर 12 पर्यंत चाललं असतं तर सगळ्यांना संधी दिली असती, तरी पण आता सगळ्यांना संधी मी जागेवर देणार आहे. ओके, आपण मस्त आता आनंद घ्यायचा आहे. प्रत्येक महिलेने जागेवर उभं राहायचं, सगळ्यांनी एका मिनिटासाठी. बाई पण दिले, चलो रेडी, सगळ्या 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 म्हणजे हा
सगळ्यांना चान्स नाही भेटू शकत, पण सगळ्यांनी जागेवर उभं राहायचं प्लीज.
आनंद घेऊया. दोन्ही दोन्ही हात वरती करा, दोन्ही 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 हात. माऊली, एक भाऊ म्हणून सांगतो, तुमचं दीड म्हणून सांगतो, दोन्ही हात वरती करा. शेवटचे 10 मिनिटात फक्त दोन्ही हात वरती करा. परमेश्वराकडे साकडं करूयात, ज्या माणसामुळे दादा थोडं ज्यांच्यामुळे आज आपल्याला संधी मिळाली इथपर्यंत येण्याची, ज्या माणसामुळे माईचं वस्त्र तुम्हाला मिळणार आहे, त्यांच्याकडे परमेश्वराकडे प्रार्थना करू, त्यांना उदंड आयुष्य लाभो, त्यांच्या मनात परमेश्वराकडे साकडं घाला दोन्ही हात वर करून. माऊली तुमचा आशीर्वाद, कुठलाही पुरुष किती जरी मोठा झाला तर माऊली तुमच्या आशीर्वादाशिवाय होणं शक्य नाही. आणि मला खात्री आहे की माझ्या हक्कानं मी सांगितलेलं माझ्या माऊलीला त्या दादांच्या पाठीशी वेळ आल्यावर तुम्ही उभं राहणार आणि एकदा संधी देणार. दोन्ही हात वरती सगळ्यांचे. रेडी? दिले दिले, चल रेडी. बाई पण भारी देवा, बाई पण भारी, बाई पण भारी देवा.
भारी देवा, बाई पण भारी रे, बाई पण भारी देवा, बाई पण भारी रे. चलो माऊली, आयुष्य स्वतःच जगायचे, स्वतःसाठी. नाही, मी पुढे. आजारी पडणार नाही तुम्ही, माझं ऐका फक्त.